लोकसभा उमेदवारांची महाराष्ट्रातील दुसरी यादी भाजपने जाहीर केली. पहिल्या यादीप्रमाणे या दुसऱ्या लिस्टवरही पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीसांचीच छाप दिसून आली. त्यांनी आपले कट्टर समर्थक माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना सोलापूरमध्ये उमेदवारी दिली. त्यामुळे तेथील तीव्र इच्छुक पिंपरी चिंचवडकर अमर साबळे यांचा पत्ता कट होऊन त्यांची दुसऱ्यांदा खासदार होण्याची संधी हुकली. सातपुतेंच्या प्रतिस्पर्धी काँग्रेसच्या प्रणिती शिंदे याही आमदार आहेत. त्यामुळे सोलापूरची खासदारकीची लढत ही दोन आमदारात होणार आहे. त्यात कुठल्या तरुण आमदारांचे प्रमोशन होऊन तो दिल्लीला जातो याकडे आता लक्ष लागले आहे. 13 मार्चला महाराष्ट्रातील 20 उमेदवारांची यादी भाजपने जाहीर केली होती. त्यात पहिला महिला मुख्यमंत्री म्हणून नाव घेतल्या जाणाऱ्या पंकजा मुंडेंसह मुख्यमंत्रीपदाचे दुसरे दावेदार राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार या दोन ओबीसी नेत्यांना नावे होती. त्यांना खासदार करून ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभेपासून त्यांना अलगद दूर करण्यात आले आहे. सातपुतेंसह तीन नावांची भर भाजपच्या राज्यातील लोकसभा उमेदवारांच्या यादीत पडली. सोलापूरच्या शर्यतीत उशिरा एंट्री होऊनही सातपुतेंनी बाजी मारली, कारण फडणवीसांशी असलेली जवळकी त्यांच्या पथ्यावर पडली. या राखीव जागेवर त्यांच्या अगोदर भाजपचे मास लीडर स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे समर्थक आणि माजी राज्यसभा सदस्य अमर साबळे यांचे नाव घेतले जात होते. त्यासाठी ते सोलापुरात तळ ठोकून होते. त्यांनी तिथे लढण्याची जोरदार तयारीही सुरू केली होती. पण काँग्रेसच्या प्रणिती शिंदेंचे नाव आघाडीचे उमेदवार म्हणून जाहीर झाले आणि तिथेच साबळेंचा पत्ता कट झाला. आपल्याला डावलून सातपुतेंना पक्षाने संधी दिली तरी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आणि सातारा प्रभारी साबळे नाराज झाले नाहीत. केंद्रात पक्षाची पुन्हा सत्ता आणून मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सातपुतेच नाही तर इतरही युतीच्या उमेदवारांचे काम करणार असून त्यांना निवडून आणणार असल्याचे त्यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.